नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आपण हे बातमीपत्र दररोज सादर करत असतो. या बातमीपत्राच्या माध्यमातून व्हिडिओ बातम्या, लेटेस्ट महत्त्वाच्या घडामोडी आपल्यापर्यंत व्हिडिओ स्वरूपात पोहोचाव्या या उदात्त हेतूने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने हे बातमीपत्र सुरू केलं आहे. आणि त्याच पद्धतीने आपण जर अजूनपर्यंत प्रबंधभूमीचं प्ले स्टोअरवरील ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं नसेल तर नक्कीच प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज सर्च करा आणि येणारा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहे, प्रत्येक क्षणाचे अपडेट्स आहेत ते आपल्यापर्यंत आपल्या मोबाईलवरती मिळू शकतात. आणि त्याच पद्धतीने वेबसाईट देखील प्रबंधभूमीची प्रकाशित झालेली आहे. प्रबंधभूमी डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन आपण महत्त्वाच्या घडामोडी बातम्या वाचू शकतात. आणि त्याच पद्धतीने महत्त्वाच्या बातम्या लेटेस्ट अपडेट व्हिडिओ स्वरूपात मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचे विशेष बातमीपत्र. छत्रपती संभाजीनगरमधून आताची पहिली बातमी येत आहे. सुलीभजन दत्त मंदिराजवळील मोकळ्या जागेतून कार दरीत कोसळून एका युवतीचा या दरम्यान मृत्यू झाला आहे. सुलीभजन दत्त मंदिराजवळील मोकळ्या जागेतून कार दरीत कोसळून युवतीचा जागीच मृत्यू झाला आहे. रील्स बनवणे या युवतीला महागात पडले आहे. सुलीभजन तालुका खुलताबाद येथील दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईल्सवर रील बनवणाऱ्या युवतीला आपला प्राण गमवावा लागला आहे. कार दरीत कोसळल्याने सदरील घटना घडली आहे. या घटनेतील मयत युवतीचे नाव श्वेता दीपक सुरवसे, वय वर्ष तेवीस, राहणार हनुमाननगर, छत्रपती संभाजीनगर असे आहे. श्वेता व तिचा मित्र शिवराज संजय मुळे, वय वर्ष पंचवीस, राहणार हनुमाननगर हे छत्रपती संभाजीनगर येथून टोयोटा गाडीने गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच झिरो नऊ अठ्ठावन्न या गाडीने सुलीभजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले होते. या ठिकाणी मोबाईल्सवर रील बनवत असताना तिने मित्राला सांगितले की मी पण गा कार चालवून बघते. कार चालवत असताना रिव्हर्स गिअर पडून ॲक्सिलेटरवरती पाय पडला आणि या दरम्यान गाडी थेट डोंगरावरून खाली आली आणि या दरम्यान युवतीचा मृत्यू झाला आहे. सुलीभजन येथील दत्त मंदिराचा परिसर हा पावसाळ्यात नेहमी निसर्गरम्य सौंदर्याने नटलेला असतो आणि या दरम्यान भाविक भक्त पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. हे दोघे देखील या दरम्यान फिरायला आले होते, परंतु मोबाईल्सवर रील्स बनवत असताना त्यांचा अपघात झाला आणि यामध्ये श्वेताला आपला जीव गमवावा लागला आहे. दुसरी बातमी येत आहे ती बागलाण तालुक्यातील. बागलाण तालुक्यातील आज देखील पावसाने या दरम्यान हजेरी लावली. यावेळी सलग दुसऱ्या दिवशी आलेल्या पावसाने सटाणा, मोरेनगर, दयाने, मुंजवाड, ठेंगोडा आणि शेंबडीसह लखमापूर, ब्राह्मणगाव आदी परिसरात पावसाने हजेरी लावली आहे आणि त्यामुळे आता पेरणीला वेग आला आहे.
यावर्षी पावसाने चांगली सुरुवात केली असल्याने बळीराजा सुखावला आहे, परंतु बियाणे किमतीत भरमसाठ वाढ झाली असल्याने बळीराजाने नाराजी व्यक्त केली आहे. पुढील बातमी येत आहे वर्धा जिल्ह्यातून. वर्ध्यात चार दिवस होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेसाठी पारदर्शी शारीरिक चाचणी या दरम्यान सहाशे उमेदवारांची दर दिवशी होणार आहे आणि या दरम्यान प्रशासन आता सज्ज झाले आहे. पोलीस भरती प्रक्रियेची चार दिवस वर्ध्यात शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी दोन पदासाठी फॉर्म भरले असतील आणि त्यांना जर शारीरिक चाचणीसाठी एका दिवसाआड किंवा त्याच दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यात बोलवले असेल अशा उमेदवारांना चार दिवस नंतरची वेळ उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती नुरुल हसन यांनी दिली आहे. वर्ध्यात एकूण एकोणावीस, वीस, एकवीस आणि बावीस या कालावधीत शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. पावसाळ्यामुळे अतिरिक्त मैदानाची ही व्यवस्था पोलीस विभागाकडून करण्यात आली आहे. सहाशे उमेदवारांची दर दिवशी शारीरिक चाचणी घेतली जाणार असून पारदर्शकतेसाठी उमेदवारांची बायोमेट्रिक सोबत फेस बायोमेट्रिक ही दरवेळेस घेतली जाणार आहे. गोरगरीब उमेदवारांसाठी काही एन जी ओच्या माध्यमातून राहण्याची सोय देखील या दरम्यान उपलब्ध करण्यात आल्याची माहिती सुद्धा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुढील बातमी येत आहे ती मालेगाव तालुक्यातून. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. यामुळे मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत होता. त्यानंतर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आणि त्यानंतर शहर आणि शहरासहित ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. पुढील बातमी येत आहे ती अमरावतीमधून. अमरावती शहरालगत असलेल्या छत्री तलाव येथे आज दुपारी दोन वाजता वाजेच्या सुमारास दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची मोठी घटना या ठिकाणी घडली आहे. शेख उमेर वयवर्ष एकोणावीस, आयान शहा वयवर्ष सोळा असे दोघेही राहणार कुंभारवाडा जुना बायपास रोड हे दोन्ही तरुण छत्री तलाव येथे फिरायसाठी गेले होते. यावेळी शेखर उमर याला पोहण्याचा मोह झाल्याने त्यांनी या ठिकाणी पाण्यात उडी मारली, मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. शेख उमर पाण्यात बुडत असल्याचे पाहून अयान शहा या तरुणाने त्याला वाचवण्यासाठी छत्री तलावात उडी घेतली. या घटनेत दोन्ही तरुणांचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस व डी डी आर एफचे पथक घटनास्थळी दाखल झाले. डी डी आर एफच्या पथकाने गळ टाकून एका तासात या दरम्यान अथक प्रेश त्यांच्या प्रयत्नानंतर दोन्ही तरुणांचे मृतदेह पाण्यातून त्यांनी बाहेर काढले आहेत. या घटनेची माहिती परिसरात पसरताच बग्यांनी छत्री तलाव परिसरात मोठी गर्दी केली होती. फ्रेजरपुरा पोलिसांनी दोन्ही तरुणांचे मृतदेह हे शवविच्छेदनासाठी या दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले आहेत. पुढील बातमी येत आहे ते नागपूर जिल्ह्यातून भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या आठ मजुरांना चिरडले आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की काल मध्यरात्री नागपुरात हिट अँड रनचा आणखी एक प्रकार घडला आहे. दिघोरी चौकात भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या आठ मजुरांना चिरडल्याची घटना घडली आहे. यात दोन मजुरांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा दिघोरी चौकात एका भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या मजुरांवर गाडी चालवत त्यांना चिरडले आहे. यात दोघी मजुरांचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी त्वरित या कार चालकाला अटक केली आहे. भूषण लांजेवार असे या कार चालकाचे नाव असून हा चालक मद्यधुंद अवस्थेत का गाडी चालवत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विजय बिजे यांनी या दरम्यान दिली आहे. पुढील अत्यंत दुःखदायक बातमी ही चांदवड तालुक्यातील येत आहे. चांदवड तालुक्यात रोटावेटर खाली येऊन एका बालकाचा मृत्यू झाल्याची ही घटना आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती अशी की चांदवड तालुक्यातील मंगरूळ गावाजवळ असलेल्या गुरुद्वाराच्या पाठीमागे शेतात ट्रॅक्टरच्या रोटावेटरमध्ये अडकून एका तेरा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे. शेतात काम सुरू असताना परमवीर सिंह अमृत सिंह भेदी हा बालक या ट्र ट्रॅक्टरवरती बसला होता. अचानक तोल जाऊन तो खाली पडला आणि यामुळे रोटावेटरच्या खाली येऊन त्याचा मृत्यू झाला आहे. या पद्धतीने आप आज आपण या काही टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेतला. याच प्रकारे आपण विविध उपक्रम प्रबंधभूमी महा प्रबंधभूमी न्यूजच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. ज्या पद्धतीने मुलाखती असतील, काही विश्लेषण असतील आणि त्याच पद्धतीने आपण चर्चासत्र देखील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून विविध विषयांवरती जे विषय आज आपल्या समाजामध्ये घडत आहेत त्या समाजाच्या या विशेष घटनांच्या या आधारावरती आपण चर्चासत्र देखील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. आणि त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर प्रबंधभूमी डॉट कॉम ही वेबसाईटवरती आपल्याला महत्त्वाच्या बातम्या लगेच वाचायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर अँड्रॉइड मोबाईलवरती आपण प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या घडामोडी लेटेस्ट अपडेट आहेत लगेच आपल्या मोबाईलवरती आपल्याला बघवायस मिळणार आहे. प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच आपली साथ सदैव असू द्या. धन्यवाद. इथेच थांबूया, उद्या पुन्हा भेटूया या बातमीपत्रामध्ये. तुर्तास धन्यवाद.